शेतामध्ये पपई लागवड के केलेली आहे. या पपई उन्हापासून बचाव करण्यासाठी काय क्या कधी लागवड केलेली आहे पपईची?
आपण सण लावलेला आहे. हे प- पंचवीस एप्रिलला लावली होती आपण आणि त्याच्या अगोदर आपण दहा दिवस पहिले सण टाकून दिलं होतं.
हां, सण टाकून दिलं होतं. म्हणजे त्या त्याच्या सावलीमुळे ते ऊन लागणार नाही, पपई बचाव होऊन जातो.
हो हां, त्याच्या बचावून जातो.
मग नंतर मग
नंतर जेव्हा पावसाळा लागला तेव्हा कापून टाकायचं त्याला, परत त्याच्या खत होऊन जातं शेतात.
अच्छा, खत खत होऊन जातं.
हां,
अच्छा, किती आहे संपूर्ण?
हे रोप दोन हजार काडी होती.
दोन हजार. म्हणजे आपले जे आपल्याकडे जो उन्हाचं प तापमान जे आहे ते मोठ्या प्रमाणावर असल्याकारणाने मग पिकं वाचवण्यासाठी धडपड करावं लागते.
हां हां, धडपड हां,
किती वाजेपर्यंत काम करावं लागतं इथं?
एक वाजेपर्यंत.
एक वाजेपर्यंत. नंतर मग तापमान
नंतर नंतर तापमान तर इच्छाच होत नाही काम करण्याची.
काम करण्याचे होतं. आता काय निंदणी चालू आहे?
निंदणी चालू आहे आमची.
बरोबर, ठीक.
हो.